लय वडलंय आईनं, लय म्हणजे लय वडलंय या. घरचं स्वयंपाक पण करू लागती, रानात पण चल म्हणती, सगळ्याला आम्हाला पुढं घालून
घेऊन येते.
रानात येते. सगळ्याच्या आधी रानात येते या. आणि येताना अजून माझी शिर्डी दावणीला असती या, तिला पण घेऊन येते या. म्हणजे बघा ही आई, आईनं माझ्या लय मजल मारली आई आल्यापासून.
तुम्ही म्हणसाल मकवान एवढं वाळूस तर पण रान अजून देखील ताळ्यावर नाही. ह्या काही मकवान कसं पण पडलेलं आहे. काय म्हणजे काय ह्यात तोडायच्या मापचंही राहिलंच नाही. हो काही कुजून गेल्या का झालंय सगळं.
पाऊस काय झाला याला?
वल्ला दुष्काळ झाला हो. पाऊस काळ म्हणजे काय ढिला मीटरच नाही. तर तुमची कविता ताई हो का इकडं कुठल्या खोपाळ्यात शिरून बसली आहे कोणाच्या. झालं का मॅडम?
चालू आहे ना भरायचं.
तर आज मला नक्की कमेंट करून सांगा बरं का.
दादूचा शर्ट घातलाय, शर्ट नाही व म्हणून दादूचा घातला. तर नक्की काय सांगायचंय सांगा बरं.
अहो माझं दोन आहे तो शर्ट, एक सासूबाईने घातला, एक अजून तसंच आहे पण हिनं घातला नाही. आणि दादूचा फटका होता, दादूजी कामात घालत होता, ती जी घालून आली.
घालायचं कामात फटकं तुटकं काय असतंय त्याला.
ही कंस अशी आहे ती बरी आहे ती का कशी आहे ती तुम्ही सांगा आम्हाला कमेंट करून. रान पूर्ण म्हणजे आत्ता देखील ताळ्यावर नाही बरं का, पाय घुसते ह्या रानात का नाही ग?
पाय घुसते ते ना गोलवर आहे रान अजून.
हे बघा, ही वलगार रान आहे.
ठीक आहे हो का? आहे का?
पण काय करतात ठेवता तर कुठपर्यंत जरा दिले सवडीक पावसान तोपर्यंत म्हणलं घ्यावं काढून बाजूला आणि करून सणासुदीचा टॅका होईल, पण काय होईल असं वाटना मला पण.
होतंय होतंय होत कसं नाही वडून तोडून करायचं. त्यात आई आल्यापासून लय वडलंय आईनं, लय म्हणजे लय वडलंय या. घरचं स्वयंपाक पण करू लागती, रानात पण चल म्हणती, सगळ्याला आम्हाला पुढं घालून
घेऊन येते.
रानात येते. सगळ्याच्या आधी रानात येते या. आणि येताना अजून माझी शिर्डी दावणीला असती या, तिला पण घेऊन येते या. म्हणजे बघा ही आई, आईनं माझ्या लय मजल मारली. तिकडं आई बोलवती, ठीक भरलंय इकडे ये धरायला. करा बरं का बहिणीनं आपली आई.
लय भरू नका, उचलाय जोगच राहू द्या, दुसरं घ्या.
अगं राहून दे का अब्दू, नको नेऊ नको.
काय नाही बरं.
ऐकतच नाही बघ, उचलत नाही ठीक तरी उचलून नेती या. आई ए आई राहून दे ग. तेव्हा ते उचलत नाही ठीक तरी घेऊन चालली.
आता त्यांना तिथनं बाहेर जवळ आहे हो, त्यामुळे ते गेले घेऊन तिथनं.
जवळ असू नाही तर लांब असू, तिचा जीव आहे का तेवढं ठीक उचलायचा. जवळचा आणि लांबचा विषय नाही ह्यात, जास्त वजाचा आणि कमी वजाचा विषय आहे ह्यात. तुम्हाला काय कराल तेवढं ते थोडंच आहे, कमीच आहे तुम्हाला. तर एक मी गेली म्हणून ह्याच्या आधी ऐकावं आली करू लागितलंय का नाही, ह्याच्या आधी कधी तर करू लागितलंय का नाही, खऱ्यात न बोलायचं.
गेल्या वर्षी आल्या होत्या झोपलेल्या रानात ते वाटा केलता तिथं तुडू लागायला.
हा मग सांगा तुम्ही कधी थोडं लय राहिलं थोडं तर करू लागते का नाही?
अगं पण ती त्यांनीच रान केलेलं होतं म्हणून तर आलती.
त्यांनी असू आपण असू कुणी का असणार पण करू लागते का नाही? खरं आदरानं बोलायचं एक.
हे बघ, आपली शेती आपल्याला करावं लागणार आहे काय?
आपलं आपलं काहीच नाही, सगळं इथंच सोडून जायचं आहे. आपलं ह्या दुनियात काहीच नाही, तरी सुद्धा माणसाची सवय काहीच जात नाही. हाय माझं हाय आपलं, सगळंच राहतंय खाली तरी सवय जायना.
अगं कंस भर.
कंस भरा तुमची कंस तुम्ही.
मग तू काय करते? तिकडं सासूच्या लागलं पोटात दुखायला. अ सासूबाई,
नुसतं काय बाबा
काय झालं ग बाया?
गेला सगळा. कुणी काय कुणी काय केलं तर होत असतं.
आऊर कायच आहे हो. तुम्ही आज आलाय त्यामुळे तुम्ही नवा ताव दाखवताय, पण आम्ही 8 दिवस झाले या ताबात या.
होय, नवा ताव जुना ताव त्यात काय असतंय?
आ
काम करायचं म्हणल्यावर सगळं होत असतं. नवा ताव काय कोण काय घरात बसून असते ते.
सकाळचं उठलं की हे बघा तिथं पलीकडे दोन वेळी पेंड्या बांधल्या, ते तिची फिरलेलं दिसतंय उभं मकवा नाही. ती सकाळी येऊन 9 वाजेपर्यंत त्या दोन वेळी पेंड्या बांधल्या.
शेती असल्यावर कामच असते ती.
परत येऊन ह्यांच्या संग ही मकवान मोडू लागितलं आणि 12 वाजता जाऊन आंघोळ केली आणि 1 वाजता जेवण केलंय का नाही?
शेती असल्यावर असंच असतं, करावं लागतं.
अहो पण करता कुठपर्यंत? काय लिमिट प्रमाण आहे का नाही? का चुकूनच सासू गावली आणि सासरवाडी गावली?
ह्या का
सासरवाडीनं जर माझी बायको नेली नसती तर माझं झालं असतं का नाही सोपं काम? दिवसाला दोन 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 म्हणलं तर
तसं नसतं अहो.
मग कसं असतं?
गुळमाट बोलू नको गं, ये.
हो.
अग गुळमाटाचं दिग तू सोडून चटणी लावूनच बोलाय सांगितलंय मी बी.
गुळमाट बोलू नको, गुळमाट बोललं की फसतोय गं, ये. आपण जेवढं त्यांना गोड बोलू ना तेवढं आपल्याला गाळ पाक येतं या.
नगा बाय जावायची जात हुलग्याचं बॅट असतं.
हा हुलग खायला ह्यांना पाहिजे तर का नको?
आपण जावायला काय बोलत नसतो, आपल्या आपल्या मानाप्रमाण राहायचं असं वाहन वाहन आलंय अजून.
मला एक सांगा, मला एक सांगा की तुम्हाला हुलग्याचं माडगं आवडतं?
तिनं खाल्लंय, तुम्हाला मिळलंय तर का ती?
हो का, आम्ही सगळं खाल्लंय, हुलगं खाल्लंय, माडगं खाल्लंय, सगळं खाल्लंय, बिरडं खाल्लंय.
दिरड खाल्लंय का?
हो,
दिरड दिरड
धिरडं गुळवणी पण खाल्लंय.
आम्हाला सगळं माहिती आहे.
बरं की हो, तुमच्या नवऱ्यानं तुमचं दिरड केलं. औ
होय बाबा.
नवरा कशाला धिरडं करतो?
अगं ती मामाला दिरड करा ही शब्द ध्यानात राहिलाय म्हणून सासूबाईला झुडपून दिरड करायला लावलं होतं. कशा सासूबाई हसते ते? सासरे बुवान मला सांगितलं होतं एकदा, पण सासूबाई आमच्या तावडीत घावल्या नव्हत्या हो. सासूबाईचं काय नाही, सासूबाई गरीब आहे त्या बरं का. मी काय सासूबाईंना नाव ठेवत नाही. जेवढं त्यांचं कौतिक करेल तेवढं थोडं आहे. कसं थोडं आहे, कारण कधी त्यांनी येडावाकडा शब्द वापरला नाही. जावाय आहे म्हणून त्यांनी जावाय कधी धरला नाही, मुलगा आहे म्हणून सांभाळलं. हे बघा प्रत्येकावर दिवस वाईट येतात. ज्यावेळेस माझ्यावर वाईट आलं तेव्हा ह्यांनी मला आधार दिला होता.
त्यामुळे ह्यांना कधी चुकून वाकडं बोलणार ना. हा, तर एवढं तेवढं टिंगल करीन, बोलीन, पण हिला कधी ढिल्लं सोडणार नाही बा.
माझ्या आईला थोडं काय बोलू.
तुझ्या आईला बोलणार नाही, पण तुला बसाय कोणी सांगितलंय? ठिकी भराय नाही. म्हातारी आमची ठिकी भरती आणि तू काय करते ग?
अहो, नीट आदरानं बोला माझ्या आईला व. म्हातारी म्हणता.
मग आता ती आमची म्हातारीच झाली.
आई म्हणा, सासू म्हणा.
सासू म्हणतच नाही, म्हातारीच म्हणतो मी.
म्हणून मी बोलू नये तसं.
का?
बोलायचं नसतं वाईट शब्द ऐकू.
वाईट आहे तर काय? मग चांगले शब्द काय आहेत?
मुंग्या झाड चावतेली आई आहे. तांबडे मुंग्या चावतेली आई आहे, वार मुंग्या आहेत या.
अहो, सगळे त्या साड्या मुंग्या झाल्या तुमच्याच.
जाते त्यांना साडी झाडण काय कशाला?
कानात मुंग्या गेल्यावर परत काय करायचं?
पाणी वाटायचं परत. आय्या, साडी झाड.
ये ये, इकडे ये. माझं तर एक ढीग आहे तेवढा. ये.
चला बारा, आई आई करून नुसतं बाहेर फिरू नको.
ये इथे एक ढीग आहे तेवढा. आणि तिकडं एक.
ती माऊली लागली काम करायला आणि तुला फिर इकडं.
आई सगळं अंगावरच पडतंय का?
अगं, एक तिथं कट्ट पाहिजे. वार म्हणजे यायच्यात ना.
कानात जाते त्या आई.
तुम्ही आमच्या तोंडावर हाना ती ठिक झाडून मुंग्या, वार मुंग्या इथे म्हणून.
काळ्या मुंग्या त्या नसत्या काय
तो काय खाल्ल्या काय मुंग्या?
नाही बाया ना.
मग?
माती गेली. चालू आहे असं कामकाज आपलं.
असं मुंग्याला भ्यायचं, कशाला बी भ्यायचं, तसं असं मुंग्या जात
डोळ्यावर आहे ते.
तीच काय कळना वा.
निघाले.
आईला वाकडं सरळ बोलत जावायचं. किती जरी केलं तर कधी केलंय म्हणणार नाही कधी.
नाही बाबा, हे बघ, मी मागा बी सांगितलं, सासूबाईनं घासातला घास मला दिलाय, पण बायकोनं कधी देखील दिला नाही.
माझ्या आईनं सांभाळलं ना तुम्हाला.
हो, मी मागाशीच सांगितलंय, डबल मला विचारू नको म्हणून मी त्यांना बोल.
ती वाईट वेळ काढतो, त्यातनं मार्ग काढतो हा?
तर सासूबाईने चिकाटी धरली एक नंबर कामाची बरं का. आल्यापासनं त्यांनी संग तीन सारं धरलं होतं. भलं मी म्हणतो आम्ही एक एक सारा घेऊन गेलो, पण त्यांनी तीन धरल्यामुळे उरकलं नाही. तर त्यांना आम्ही घेऊ लागितलं, पण त्यांची कामाची चिकाटी लय आहे. चिकाटीनं काम करते त्या. तर चला.
आता मला म्हणत होती, जा उरात पाड दिस ना, आणि जरी राहिला तर मी घरी जाते, स्वयंपाक करते, जेवढं होतंय तेवढं दिवस मावळूस तर करा आणि मग या. आणि मग आल्यावर धारा काढा, तोपर्यंत आईचं जेवण रेडी करते. आले की हातपाय तोंड धुवा आणि जेवायलाच बसा.
होता बघा ओंकारनं चहा आणि एक तेव्हा तिथं झाड आहे सीताफळाचे, एक सीताफळ गावलं, सगळ्यांनी वाटून खाल्लंय. फक्त यात खाल्लं नाही कुणी कुणी, ताईनं, हिनं आणि मी तिघांनी खाल्लं नाही बघा.
काय सीताफळच खात नाही.
पिल्ल्यानं, दादूनं, ओंकारनं आणि सासूबाईने एक घास, असं सगळ्यांनी सीताफळ खाल्लं. सगळा शिनवटा का नाही ओंकारनं एका झटक्यात घालवला. काय आणलं होतं ओंकार करून? चहा पण आणलं आणि दूध पण आणलं होतं, त्यामुळं सगळा शिनवटा गेला बा. तर आता वाजले ते 6. आता वैरण गुराला नेऊन वैरण काढीन धारा आता.
किती काढले किती दाखवा.
आता ते सगळं बघा काम राहिलेलं राहिलं. अजून आपल्याला हितनं वर याच्या आतल्या तीन वळी भरायच्या आहेत त्या. किती वळी भरायच्या त्या? तीन वळी इथनं वर राहिल्या त्या आणि इथनं खाली आपण ह्या काही काढले ती टिकी एवढी निघाली ती. आणि इकडं अजून कणसई अशी आहे ती. डम्पिंग बोलवलं होतं पण ते काय आलं नाही. पण आता सकाळवरच गेलं.
आता उद्यावरच गेलं हो.